रहिवासी आहे आणि हे आज माझ्यासोबत जमलेले सर्व विस्थापित j.n.p.t प्रकल्प विस्थापित आहेत. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील शेवा कोळीवाडा गावातील गाव गावठाण j.n.p.t प्रकल्पासाठी गेली चाळीस वर्षापूर्वी शासनाने संपादन केला होता आणि त्या गावाचं शासनाच्या मापदंडानुसार पुनर्वसन करण्याची जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी रायगड यांची होती. ते पुनर्वसन माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी चाळीस वर्ष उलटूनही केलेले नाही आणि त्या गावाचा कोणताही शासकीय दस्तावेज जिल्हाधिकारी रायगड यांनी विस्थापितांना आज काही दिलेला नाही आणि चुकीच्या पद्धतीनं चुकीची ग्रामपंचायत स्थापन करून जो काय जिल्हाधिकारी रायगड आणि झेडपी सीईओ साहेबांनी विस्थापितांचा छळ आणि फसवणूक चालवली आहे, त्याच्या विरोधात आज सर्व ग्रामस्थ, विस्थापित महिला आणि इथं पोलीस स्टेशनला आले. जमण्याचं कारण एवढंच आहे की जिल्हाधिकारी रायगड यांनी कोणताही दस्तावेज दिलेला नाही, हे आरटीआय मध्ये त्यांनीच उत्तर दिलेलं आहे आणि झेडपी रायगड यांनी सुद्धा ग्रामस्थांना उत्तर दिलं आरटीआय मध्ये की आमच्याकडे कोणताही दस्तावेज नाहीये ग्रामपंचायत स्थापनेचा आणि ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या कलम चार नुसार आम्ही ग्रामपंचायत स्थापन केलेली नाही. पंचायत समितीकडे पण पंचायत समिती उरणकडे सुद्धा कोणताही दस्तावेज नाही. एवढंच नव्हे तर ग्रामपंचायत चालवली जाते, ज्याला गावातील सर्व ग्रामस्थांचा विरोध आहे आणि विरोध असताना आज मोरा सागरी पोलीस स्टेशनच्या मदतीनं ही पोलीस बंदोबस्तामध्ये ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीची ग्रामसभा घेण्याचा हा कट रचला जात आहे आणि त्याच्यासाठी ही सर्व यंत्रणा प्रशासनाची असो किंवा पोलीस प्रशासनाची यंत्रणा असो, ही ग्रामपंचायत चालवून विस्थापितांचा छळ करत आहे. तर आम्ही महाराष्ट्र शासनाच्या जेवढे मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील यांना एक विनंती करतोय की हा छळ कुठंतरी थांबला पाहिजे. ही एक कळकळीची विनंती आहे, कारण का नाही नाही थांबला तर पंधरा ऑगस्ट आपला देश स्वातंत्र्य होऊन जवळजवळ अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आलेले आहेत, पण या विस्थापित शेवा कोळीवाडा गावाला आज तागायत न्याय मिळाला नाही. तो गाव आज आजही स्वतंत्र झाला नाही असं आमचं म्हणणं आहे. जर असं असेल तर त्या गावातील सर्व ग्रामस्थ पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्व आमचा गाव हा मच्छीमार समाजाचा आहे, तर मच्छीमारांच्या सर्व होड्या घेऊन आम्ही जेएनपीटीच्या चॅनल बंद करून आम्ही आंदोलन करू आणि तिथंच आमचं आत्मदहन करू, एवढी आमची एक कळकळीची विनंती आहे.